ए आई, तू पाय आता, तुला मी मागच म्हणलं होतं YouTubeचं जेव्हा पेमेंट येईल तर आपण तेव्हा विहीर चालू करू बांधकाम. तर बघ तू आता.
मित्रांनो, आता आपल्या विहिरीपाशी आलं तर विहिरी खणणं चालू आहे. तर एवढी विहीर खोदली झाली आणि पाणी पण लागलं म्हणते पा, एवढ्यातच पाणी लागून गेलं. तर आपलं नारळ चांगलं निघलं होतं म्हणा, तर याच्यावरूनच फरकलं होतं. आणि एका व्यक्तीने सांगितलं तिथं पाणी चांगलं लागते म्हणून. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं एक स्वप्न असते की आपल्या स्वतःच्या शेतामध्ये एक विहीर असावं म्हणून. हे स्वप्न आम्ही साकार करतो. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आम्ही विहीर चालू केली आणि पाणीसुद्धा लवकर लागलं. आणि हे छान वाटत आहे की पाणी लवकर लागलं म्हणून. तुम्ही ब्लॉग एडिट कर पहा आणि सबस्क्राईब. मित्रांनो, आमच्या विहिरीत पाणी लागलं तर नाही काय, आपला गणा जे काहीतरी दोन शब्द व्यक्त करतो म्हणते. हा.
तर पा, आम्ही नाला तर नाही तर आपलाच वावर आहे इथून. तर आम्ही विहीर खोदायला प्रयत्न केले तर पा 7 फुटावर किती पाणी लागलं. पहिले इतकंच होतं, आता जरा वाढत वाढत चालला. पा आता अर्धी झाली आहे, तिकडे थोडा थोडा बहुत वलसर दिसून राहिला, तिथेही लागन. प्रयत्न चालू आहे, तर 30 फूट खोदायची आपल्याला, भरपूर पाणी लागणार आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि मी सकाळ सकाळीच vlog करतो. बघू शकता किती वाजले, तर 9:45 होत आहे आणि मी आता vlog करतो. आणि आंघोळ पण सुद्धा झाली आहे. एवढ्या थंडीमध्ये पहिल्यांदा मी आंघोळ केली. तर मी नाही थंडीमध्ये आंघोळ करत तर नाही, तर आंघोळ केली मी आणि पूजा वगैरे करून टाकली. आणि आपल्याला जाता शेतावर आपल्या, तर शेतावर जाऊन आपल्या नवीनवाली विहीर खोंदाची आपल्याला शेतामध्ये, तर त्यासाठी आपल्याला पूजा वगैरे करायला लागणार आहे नवीनची. तर आपण जाऊ आणि तुम्हाला मी दाखवतो आपली विहीर कशी खोदणार आहे आणि कशी नाही. तर चला मग जाऊ आपल्या शेतामध्ये आणि जेवण वगैरे करतो पहिलं, मग जाऊ आपण. तर चला मग मित्रांनो, माझी आंघोळ वगैरे तर झाली, तर तयारी पण झाली पूर्ण देवपूजा. तर आपले दादाजी रेडी केलं मी. तर आता आपण निघून राहिलो आपल्या वावराकडे जासाठी. तर तिकडे एक JCB येऊन राहिली, तर JCBले आपण वावर माहीत नाही त्याले, तर आपण त्याले वावराकडे नेऊ JCBवाल्याला. आणि आपली चला मग जाऊ आता वावराकडे. आपल्या नागरीच्या रोडवर इथं येऊन थांबून आहो आम्ही. तर JCB यायची वेळ आहे म्हणते, तर 5 एक मिनटं लागते म्हणते नागरी येऊन निघाली का ना. तर म्हणून मी त्याला रस्ता काय माहीत नाही, म्हणून मी आपल्या रस्त्यावर आलो. इकडं आपलं वावराचा रस्ता जाते आणि इकडून नागरीचा रोड आहे. तर 6 किलोमीटर आपलं दूर आहे नागरी. तर तुम्हाला JCB आल्यावर दाखवतो. वाल्याचा फोन आला होता की तुम्ही आपल्या तुमच्या वावरात जा म्हणे, ते एक माणूस येत आहे त्याच्यासोबत, त्याला आपलं वावर माहीत आहे. तर आपण आता आपल्या वावरात चाललो. तर बघू शकता तो माणूस आला आहे आणि आता आपण जाऊ. तर चला वावरामध्ये. मित्रांनो, आता आपल्या शेतापाशी आलो तर बघू शकता आपला गणा वगैरे इथं उपस्थित आहे आणि इथं आपल्याला JCB येऊन राहिली आपल्या मागून. तर चला मग तुम्हाला मी दाखवतो कसं काम करणार आहे तर. आणि इथं आपली विहीर खोदणार आहे तिथं. तर तुम्हाला दाखवतो, ह्या बैलाला इकडं थोडं बांधून देतो, दुसऱ्याचा बैल होता. तर चला मग तुम्हाला दाखवतो, एंडिंगमध्ये ब्लॉग बघा.
आणि JCB आपल्या शेतामध्ये आली आणि त्यानं काम पण चालू केलं राजा. तर मी थोडं जांबाच्या झाडाकडं काय गेलो, त्यानं पूर्ण काम करून टाकलं आणि अर्ध पण झालं. तर आता इथं पूर्ण आपल्याला सर्कल फाडायचा आहे.
मित्रांनो, आता आपली JCBनं पूर्ण जागा लेवल लावली पूर्ण आणि आता मी पाणी घ्यायला आलो तर विहिरीतून आपल्या. तर आता आता चाललो आपण विहिरीसाठी, पूजासाठी हे पाणी आहे, तर पूजा करणार आहोत आम्ही. तर तुम्हाला दाखवतो मी, तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता बाबा चुना मारून राहिले, तर बघू शकता तुम्ही हे ठेकेदार आणि बाबा चुना मारताय. आणि इकडे JCBचं काम झालं, JCB त्याने साईडला लावून दिली आणि दादाजी इथं बसून आहे. मी व्हिडिओ करतो, तुम्हाला तर माहीत आहे तुम्हाला काम कोणतं काम आहे, तर मी व्लॉग करतो आणि तुम्ही बघत जा. आणि मी आता पूजा करायला सुरुवात केली. मला पूजा नव्हती करत, बाबा बोलले असं कर, पाणी टाक म्हणे टिकासवर आणि जमिनीवर पण पाणी टाक म्हणे. तर तेवढं आपल्याला माहीत नाही, अजून कधी केलं नाही काम. तर पहिल्यांदा मी माझ्या हाताने काम करतो भूमिपूजन. तर बघू शकता, आणि पाणी चांगलं लागलं, एवढं भयानक पाणी लागलं ना खतरनाकपैकी बहुत.
मित्रांनो, आता आपण पूजा वगैरे केली, तर बघू शकता इथं आपण विहीर चालू करणार ह्या JCBनं सध्याची. आणि तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. आणि आपली हे YouTube च्या कमाईनं आपली विहीर चालू आहे सध्या, तर तुम्ही एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा.
आणि आपली भूमिपूजन पूर्ण संपन्न झालं आणि JCBनं आपलं काम चालू केलं. तर ह्या पूर्ण ह्या सर्कलमध्ये पूर्ण हे गड्डा करणार आहे आणि तिथं आपल्याला पाणी लागणार आहे, ते बी जोरदार. तर बघा,
आता आपण विहीर खोदायला मशीन तर लावली, तर आता आपण जाऊ आपल्या विहिरीकडं, इकडं तर जुन्यावाल्या तिकडं आपण थोडं जांभवर खा लागते, तर भूक लागली, जेवण करून होतं आलो. तर आपले अंकित दादा जे बैल आपली गाय घेऊन जात आहे पाणी पाजायला आणि आपली गाय पण तिथं आहे. तर आता भेटू आपण नाश्ता केल्यावर. आता मी नाश्ता वगैरे केला, तर जांभा झाडामध्ये वावरात मस्त नाश्ता होते. तर आता आपण चालू आपल्या विहीर खोदता तिकडे जाऊ. आता तिकडेच जाऊशा वाटत आहे, तर तिथंच जाऊ आपण आणि तिथंच राहू. आपल्या विहिरीपाशी आलो तर आपला गण्या मामा येऊन आहे. आपल्या गण्या मामा इथं उपस्थित झाला आहे. तर गण्या मामाचा 2-3 महिन्यांनी त्याची पण विहीर आहे, तर तुम्ही त्याचा पण मी ब्लॉग करतो. आणि हा आपल्या वावरातला चालू आहे सध्या, तर बघू शकता तुम्ही.
पहिलंच पेमेंट आलं आणि पहिल्याच याच पेमेंटमध्ये आपण विहीर चालू केली बांधकाम. तर हे गरजेचं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असते की आपल्या स्वतःच्या शेतामध्ये विहीर असली पाहिजे. तर मी विहीर बाबाला म्हणलं विहीर करून टाकू आपण, तर विहीर आम्ही बांधकाम चालू केलं. तर बघू शकता
आपली विहीर इथं चालू आहे, बघू शकता. आणि हे आपले त्यानेच विहीर त्याचा ठेका घेतला आणि आपले जे आहे तर आपले बोरकर आपाजी इथं उपस्थित झाले आणि आपले दादाजी आणि आपले बाबा आणि बोरकर मामा आणि यायची पण आहे 2-3 महिन्यांना यायची पण विहीर आहे. तर सध्या ते आपले पाहायला आले कशी विहीर आहे तर, आणि विचार करून राहिले कशी विहीर खोदायची, बघू शकता तुम्ही. आणि इथं विहीर खोदत आहे. आणि तुम्ही ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप माहोल होत आहे पहा. आता दादाजीला घेऊन घरी जातो. दादाजीचं झालं काम, तर आता दादाजी घरी जाऊन रेस्ट करन, मी पण घरी जातो आणि थोडं मोबाईलमध्ये चार्जिंग लावा लागेल, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. तर चला मग आता आपल्या गाडीपाशी आलो, तर आता मी घरी जाऊन तुम्हाला भेटतो.
आता आपल्या घरी आलो मी, तर घर तर पुरा सुनसान आहे, फक्त दादी घरी आहे. तर आपल्या किट्या जी आहे, तर दादीनं पाणी वगैरे मांडलं असेल त्याला, तर बाबाजी गेली त्याच्यापाशी. तर आता आपण जाऊ अंदर आणि फ्रेश वगैरे होतो, कपडे चेंज करायला लागते पहिलं. तर भेटू नंतर कपडे चेंज केल्यानंतर. मित्रांनो, मी चेंज वगैरे केले कपडे, तर आता आपण जाऊ शेतामध्ये. तर आता घरी मन नाही लागत, आपल्या शेतामध्ये काम चालू राहिलं तर मन कसं लागणार. तर 1:30 वाजला आणि आता आपण जाऊ आपल्या शेतावर. आणि दादाजी काही येणार नाही, तर दादाजी पण थोडे वेळ रेस्ट करतो म्हणे, तर करा म्हणलं, मी जातो आपल्या शेतामध्ये. तर चला आपल्या शेतामध्ये डायरेक्टच नेतो तुम्हाला आता. तर आपल्या किट्या मस्त इकडे तिकडे हिंडून.
Falls into the sky, the summer was alive, going to the end of time.
मित्रांनो, आता आपल्या विहिरीपाशी आलं तर विहिरी खणणं चालू आहे. तर एवढी विहीर खोदली झाली आणि पाणी पण लागलं म्हणते पा, एवढ्यातच पाणी लागून गेलं. तर आपलं नारळ चांगलं निघलं होतं म्हणा, तर याच्यावरूनच फरकलं होतं. आणि एका व्यक्तीने सांगितलं तिथं पाणी चांगलं लागते म्हणून. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं एक स्वप्न असते की आपल्या स्वतःच्या शेतामध्ये एक विहीर असावं म्हणून. हे स्वप्न आम्ही साकार करतो. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आम्ही विहीर चालू केली आणि पाणीसुद्धा लवकर लागलं. आणि हे छान वाटत आहे की पाणी लवकर लागलं म्हणून. तुम्ही ब्लॉग एंडिंग पहा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आमच्या विहिरीत पाणी लागलं तर नाही काय, आपला गणा जे काहीतरी दोन शब्द व्यक्त करतो म्हणते. हा.
तर पा, आम्ही नाला तर नाही तर आपलंच वावर आहे इथून. तर आम्ही विहीर खोंदायला प्रयत्न केले तर 5-7 फुटावर किती पाणी लागलं. पहिले इतकंच होतं, आता जरा वाढत वाढत चालला. पा, आता अर्धी झाली आहे. तिकडे थोडा थोडा बहुत वलसर दिसून राहिला, तिथेही लागन. प्रयत्न चालू आहे, तर 30 फूट खोदायची आपल्याला, भरपूर पाणी लागणार आहे.
हा? मित्रांनो, आम्ही सगळे इथं बसून आपल्या गणेश मामाजी आणि आपले बाबा आणि आपल्या इथे हे चालू आहे पूर्ण आपलं विहीर खोदणं चालू आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे एवढी खोदली आणि थोडेफारच बाकी आहे ना. आता मग हे आपले मुरुम जे आहे पूर्ण मुरुम असा पसरवायचा आहे आपली, कारण की आपली बैलबंडी गेली पाहिजे इथून नंतर. तर मित्रांनो, संध्याकाळ होऊन राहिली, तर बघू शकता एवढी विहीर खोदणं झाली आपली आणि बाबा तिकडे बघून राहिले आणि JCB चालू आहे. तर मित्रांनो, आपली विहीर जी आहे 10 फूट खोल झाली आहे, तर बघू शकता 10 फूट खोल झाली आहे आणि थोडंफार पाणी लागलं. तर आता JCBनं पूर्ण काम केलं आणि इकडे थोडाफार रस्ता करून टाकला तर आपली बंडी वगैरे जाण्यासाठी. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे ब्लॉग येत राहील. आणि बाय बाय.